तर तळोजा वसाहतीमध्ये जे खड्डे पडलेले आहेत त्यांच्या निषेधार्थ हे रांगोळी आंदोलन सुरू आहे. तळोजातील महिला यामध्ये रांगोळी काढताना तुम्हाला दिसत आहेत आणि यामध्ये कुठेतरी प्रशासन कशा रीतीने या सगळ्याकडे दुर्लक्ष करत आहे त्याचा निषेध करण्यासाठी हा शांततामय आणि वेगळ्या पद्धतीचं हे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन ज्यांच्या पुढाकाराने घेतले जात आहे ते तळोजा फेडरेशनचे अध्यक्ष प्रसाद पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. आज जवळपास अर्धा एक तास झाला तुम्ही हे सगळं रांगोळी आंदोलन सुरू आहे, तर नेमका काय विषय सांगा थोडं.
दरवर्षी आपण हा रोड बनवतो सिडको आणि दरवर्षी 2-4 महिन्यात हा रोड वाहून जातो.
बरोबर.
4 महिन्याच्या वर हा रोड टिकत नाही, त्याला कोण विचारतं नाही, प्रशासकीय यंत्रणांना काही काम करत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तक्रार करूनसुद्धा विविध संघटनांनी, राजकीय पक्षांना मी त्यांचं त्यांचं श्रेय देतो की त्यांनी सिडकोला, महानगरपालिकेला पत्र लिहिली, परंतु ही खड्डे भरण्यासाठी पण कोणी येत नाही, त्यांना काही पडलेली नाही आहे. म्हणजे त्यांना कुणाची ह्या पनवेलला जसं पाण्याचं तुम्ही कव्हर करता आंदोलन, त्यांना प्रशासकीय यंत्रणेचा दबाव नाही, त्यामुळे ते मुजोरी करतात. तशाप्रमाणे गार्डनवाले, तर ह्यांना कुठला दबाव तंत्र राहिलेलं नाही. मला असं वाटतं की संपूर्ण पनवेल शहरामध्ये, विशेष करून आमच्या तळोजामध्ये प्रशासकीय यंत्रणेवर कुणाचाही दबाव नाही आहे आणि म्हणून वारंवार पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा चांगला रस्ता आम्हाला भेटत नाही. दरवर्षी हा भ्रष्टाचार मोठा होतो, महिनाभरात हा रस्ता वाहून जातो. ही तिसऱ्या वेळी बनवलेला हा रस्ता आहे.
बरं, पहिल्यांदा आता म्हणजे हे खड्डे जे पडले आहेत त्यापूर्वी किती दिवसांपूर्वी, किती महिन्यांपूर्वी हा रस्ता बनवला होता?
4 महिन्यापूर्वी बनवला. 4 महिन्यापूर्वी पण टिकला कसा काय, कारण उन्हाळा होता त्यावेळी.
बरोबर बरोबर.
हां, त्यानंतर पावसाळा झाला आणि हे होऊन गेलं. संपूर्ण शहरभरात तुम्ही कव्हर करा, संपूर्ण शहरभरात वारंवार हे प्रकार होत आहेत. आणि त्या सदर कंत्राटदारावर, सदर अधिकाऱ्यावर, सदर निरीक्षक जे करतात त्यांच्यावर, क्लार्कवर कोणतीही कारवाई होत नाही. म्हणून आम्ही म्हणजे त्रस्त झालो. आता सांगावं कुणाला, म्हणून आम्ही हे खड्डे सजवण्यासाठी घेतले.
बरं, रांगोळी खूप खूप छान काढलेली नाही ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे अजून
काढता येईना झालं, एवढं खराब आहे. आम्ही एक चांगले महिलांना वगैरे बोलवलं पण का प्रयत्नच होईना झाले, एवढं पाणी साठलं, एवढं प्रयत्न केला आम्ही सजवण्याचा, पण अवस्थाच एवढी दयनीय आहे. तो वाकडा तिकडा आहे, त्याला कसं गोल करणार?
बरं बघा, म्हणजे रांगोळी खूप छान असती तर म्हणजे अजून मजा आली असती असं त्यांचं म्हणणं. ठीक आहे, परंतु काय रस्ताच खराब आहे.
काढण्यासारखं आहे.
बरं, एक गोष्ट आहे ना, एक गोष्ट जाणीवपूर्वक या ठिकाणी सगळ्यांना माहीत असेल. आता तुम्ही आम्ही ना आपल्या लहानपणी पाहिलेलं असेल की पूर्वी जेव्हा रस्त्याची कामं व्हायची ना, त्याच्यावर जे जे डांबरी रस्ते असायचे ना, तर ऊन पडला ना, ऊन ती डांबर अशी वरती यायची, उतायची, कधी कधी चप्पलला लागायची ती डांबर लागायची आपल्या, आणि पाणी तर म्हणजे त्याच्यावर राहतच नसायचं कारण पक्के रस्ते असायचे.
मला आता कित्येक वर्षापासून ते डांबरीचे रस्ते जे म्हणून म्हणतात ना, ते त्याच्यामध्ये ते जी खडी मिक्स केलेली असते ना, ते खरोखरच डांबर असतं का कुठला केमिकल असतो का काय असतो हे मला माहीत नाही, परंतु ते रस्ते टिकतच नाही.
त्याचं उदाहरण
हे जे बोलले ना की बाबा रस्ते केले आणि लगेच खड्डे पडले, ह्याच्यापेक्षा वाईट गोष्ट अशी आहे की पुढे जे चौक आहे ना, पुढे त्या चौकाच्या शेजारी म्हणजे तिथे लाईन टाकण्यासाठी खोदलेलं आहे. मी पाहिलं होतं, मला आठवतं आहे, माझ्याकडे ते फुटेज सुद्धा असतील. अगदी 4-5 दिवसापूर्वी समजा पक्का रस्ता बनवला त्यांनी, पक्का रस्ता बनवला आणि त्याच्यानंतर ती लाईन खोदली. मी फोन केला, म्हणजे तिथल्या जे काम करणारे अधिकारी होते किंवा कर्मचारी होते त्यांना विचारलं, अरे बरं 4-5 दिवसापूर्वी तर तुम्ही हा रस्ता बनवला आणि आता लगेच तुम्ही खोदता, तुम्हाला ती अक्कल पूर्वी नाही आली का? म्हणजे अगोदर नाही वाटलं तुम्हाला की बाबा रस्ता खोदायला पाहिजे, मग ते खोदल्यानंतर नंतर काम केलं पाहिजे? दुर्दैवाने तसं काय झालं नाही. त्याच्यानंतर मी तिथल्या सिडकोच्या अधिकाऱ्यांशी देखील बोललो होतो, त्यांनी सांगितलं की हे प्रायोरिटीने केलं पाहिजे, पाण्याचा प्रश्न आहे, पाणी व्यवस्थित जात नाही म्हणून ते आम्ही लाईन खोदलेली आहे, अर्जन्सी होती म्हणून. पण त्याच्यानंतर अजून पण तो तशीच आहे, तिथे अजून सुद्धा ते रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. आपण लाईव्ह झाल्या कारणाने तिथं जाता येणार नाही, परंतु अशी परिस्थिती आहे. आता मला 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 विचारायचं आहे, <clears throat> हे जे काम आहे ना नक्की कोणाच्या अंडरमध्ये येते, मग महापालिकेच्या की सिडकोच्या?
नियोजनाचा आता हाच तो विषय, मेन विषय.
बरोबर, महत्वाचा.
प्रत्येक विभागात एक पाणी सोडलं तर सिडकोला गेलं तर ते म्हणतात गटर आता तुटलेले आहेत. हा विषय फक्त खड्ड्यांचा विषय नाही, आम्ही गटर सुद्धा रंगवलेत, कारण ह्या शहराला वालीच कोण राहिलेलं नाही.
हो बरोबर.
सिडकोकडे पत्रव्यवहार केला, त्यांना फोन केला, हे हँडओव्हर झाले PMCला. PMC म्हणते अजून आमची मीटिंग झालेली नाही, हँडओव्हर झालेली नाही. टॅक्स दोघांना पाहिजे, टॅक्स दोघांना पाहिजे, सर्व्हिस टॅक्स एका बाजून बघ.
पण आता रस्त्याचं काम नक्की कोणाकडे?
आता PMC म्हणते सिडकोकडे आहे.
तुम्ही फोन केला होता त्यावेळी?
हां सर, पत्रव्यवहार केला आहे. आज ते ह्याची गडबड होती म्हणून पत्रव्यवहार घेऊन आले नाही. आणि सिडको म्हणते आता आम्ही हँडओव्हर घेते, ती टॅक्स घेतात तर तिने म्हणजे आई पण नाही बाप पण नाही, अशी अवस्था या शहराची झाली आहे. म्हणजे हे पण करणार नाही, जबाबदारी कुणाला नको आहे. सर्व्हिस टॅक्स मात्र सगळ्या सिडकोला पाहिजे. सिडको काय म्हणते हँडओव्हर झाले, सर्व्हिस टॅक्स घेतात अजून, पण बिल्डिंगचं कुठलंही आमचं काम करायचं म्हटलं तर पहिल्यांदा सर्व्हिस टॅक्स भरलाय का, कन्व्हेडिट करायचं म्हटलं सर्व्हिस टॅक्स भरलाय का. आणि PMCचं तर टॅक्सचा मुद्दा तुम्हाला माहीतच आहे. मग ते भरमसाठ
आता हे खड्डे जे पडले हे भरपूर पाऊस पडला म्हणून पडले म्हणायचं की निकृष्ट
नाही नाही नाही, निकृष्ट निकृष्ट. तुम्ही जे म्हटलं ना डांबर, हे तुम्ही खाली दाखवा कॅमेरा, ह्यात कुठं तुम्हाला डांबर दिसते? नुसती बारीक खडी दिसते आणि वरनं पांढरे पट्टे म्हणजे सजावट, म्हणजे मेकअपचं काम, ओनली मेकअप
नाही. आता खरं म्हणजे जिथे मोठे खड्डे आहेत ना तिथे आपण ट्रॅफिक होईल म्हणून तिथे राहिलेलं नाही. तुम्ही पहा अख्ख्या संपूर्ण ते फ्लायओव्हर जे बांधलेलं आहे ना, ते पोलीस चौकी आहे किंवा ते मिठास कॉर्नर आहे, तिथपासून ते रांगोळी काढत आलेले. पुढे देखील 2 मिनिटं आहे ना, पुढे पण दाखवतो मी. हे बघा ना, असे सगळे हे रांगोळी काढलेल्या आणि खड्डे सुद्धा दिसतात. परंतु प्रत्यक्षात खरं सांगू का, हे खड्डे देखील छोटे आहेत, काही ठिकाणी खूप मोठाले खड्डे आहेत. आणि ग्रामीण भागातल्या खड्ड्यांच्या विषयी तर बोलायला नको.
आणि डेंजर आहे.
तळोजा मजकूरमध्ये तुम्ही पहा की कसं काम झालेलं आहे, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे. परंतु शहरी वसाहतीतील जे नागरिक असतात ना, ते थोडेसे जागरूक असतात, त्यांना खड्डे वगैरे लगेच दिसतात. ग्रामीण भागातल्या दुर्दैव मात्र की बाबा त्यांना ते लवकर त्याची जाणीव होत नाही आणि झालं तरी मग पुढे काय होत नाही, हे दुर्दैव, विचारत पण नाही कोण.
विचारतं कोण नाही. कोण ह्या तात्काळ हे रस्त्या जे ॲटलिस्ट एवढे तुम्ही टॅक्स घेताना तर तात्काळ तुम्ही चांगला एक 2 वर्ष तर टिकावा, दर 4 महिन्यांना कमीत कमी एक जून महिना तर क्रॉस व्हावा.
पण आता काय मागणी आहे तुमची सांगा अगोदर. हां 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 पावसाळा तरी जावा कमीत कमी.
जून महिना पण क्रॉस होत नाही. असल्या निकृष्ट दर्जाचं तुमच्या समोर सागर तुम्हीच कव्हर केली होती. आणि आता तरी कमीत कमी प्लॅनिंगने करा. बांधला नवा की त्याच्यावर खोदला.
खोदला.
जनतेला इतकं वाईट वाटतं, तुम्हाला काहीच वाटत नाही.
म्हणजे पैसे तर जनतेचेच वाया जातात ना, म्हणजे रस्ता बनवायचा आणि त्याच्यानंतर खोदायचा लगेच 10 दिवसांना 5 दिवसांना, मग अगोदरच का ती नियोजन केलं जात नाही बाबा कशाची असेल? आता मला वाटतं गॅस लाईनसाठी बरेच रस्ते खोदले होते.
त्याचा भरून घेतात का नाही घेतात ते डिपॉझिट.
नाही नाही, काय होतं म्हणजे कागदावर आहे ना, कागदावर सगळं क्लिअर असतं.
त्याच ठिकाणी नाही.
उदाहरणार्थ एखादा रस्ता कुठल्या कामासाठी खोदला की तुम्हाला काय वाटतं की त्या अधिकाऱ्यांनी काय व्यवस्थित सगळं लिहिलं नसतं का? त्याच्यामध्ये क्लिअर असतं की बाबा ज्यांनी खोदलेलं आहे त्याची जबाबदारी असेल, त्यांनी क्लिअर करायचं आहे. पण दुर्दैवानं असे खोदलेले रस्ते कित्येक ठिकाणी असेच खोदले जातात. मग एक मागणी, थोडक्यात मागणी सांगा.
हां, तर संपूर्ण हा रस्ता व्यवस्थित करून द्यावा. संपूर्ण शहरभरात आम्ही मार्किंग करून जाणार आहे. आम्ही आता पुढे आमची टीम जाणार आहे आणि पूर्ण मार्किंग करून घेणार आहे. आणि त्या कमीत कमी लाजे खाजे खातर तरी आणि तुमच्या चॅनल तर कर त्या भ्रष्टाचाराचं एक बाब वेगळी आहे हो, पण एका महिलांचे ॲक्सिडेंट होते तर इथं मार्केटची लाईन आहे, मेन आहे, थडकतात, ॲक्सिडेंट होतात, जीवाचा कित्येक त्याचा तर विचार करा, ते तर पाप घेऊ नका.
त्यांनी
म्हणजे मला तर शब्दच राहिले नाहीत.
बरं, इथे महिला आहे, एक मिनिट, बोला बोला बोला, नाव सांगा अगोदर तुमचं.
निसार उल्डे नाव आहे, मी फेडरेशनचा सदस्य आहे.
कविता केलेली आहे, पाणी क्या भी नाही.
आणि नाही सांगतो मी, आपण आता एक विषय सांगितलं की रांगोळी इतके म्हणजे काही सुंदर नाही आहेत, तर त्याचं कारण असं आहे की लोकांची मनं दुखावलेली आहेत.
रांगोळी आता काय सुंदर करा
दुखावलेल्या मनांनी काय रांगोळी चांगली करणार आहेत? चांगलं मन असेल तर. माझं एकच म्हणणं आहे, एक छोटासा शेर बोलणार आहे, पण या खड्ड्यांच्या अनुषंगाने मी एक तुमच्या ह्या माध्यमातून
हा शेर
एक शेर.
मी त्या डिपार्टमेंटला, शासन आणि प्रशासनाला एक सांगू इच्छितो असं की हे खड्डे जे आहेत ना, अतिशय डेंजर कंडिशनमध्ये खड्डे आहेत आणि अजून होणार आहेत. तर त्याच्यासाठी काय करावं की जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आणि जे अधिकारी ह्या खड्ड्यांमुळे जर कुणाचा जर अपघात झाला तर त्या सर्वांच्या वधी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, तरच ते नक्कीच सुधारण्याचं काम करतील. मी एक शेर तयार केलेला आहे खड्ड्यांसाठी, लोकांना एक सूचना अपील केलेली आहे. प्रत्येक टायमात शेर बोलतो, लोकांना बोलतोय आम्ही, कारण ते खड्डे तसे आहेत. अपनी गाड़ी को चलाना बिल्कुल ही आहिस्ता, अपनी गाड़ी को चलाना बिल्कुल ही आहिस्ता, वरना जान ले लेगा ये खस्ता हाल रास्ता, वरना जान ले लेगा ये खस्ता हाल रास्ता. माझे हे भावना आहेत, माझं मनोगत याप्रमाणे मी व्यक्त केलेलं आहे.
ओके, बरं, महिलांनी रांगोळ्या काढलेल्या आहेत, रांगोळ्या ज्या कोणाला चांगली येत नाही का काढता?
एक मिनिट, लाईव्ह चल रहा है, लाईव्ह चल रहा है, लाईव्ह चल रहा है, जो भी है तुरंत बोलिए. रस्त्याचा या खड्ड्यांचा त्रास.
रस्ते भरले तर चांगले की रांगोळी बनवणार. रस्ते भरले, रस्ते चांगले ना तर रांगोळी चांगले होणार ना.
म्हणजे रस्ते चांगले असले तर चांगल्या रस्त्यांवर चांगली रांगोळी येईल असं बोलतात ते. एकंदरीत त्या तळोजा फेज 1 या ठिकाणी आपण आहोत. तर तळोजा फेज 1 असतील, फेज 2 या ठिकाणी रस्ता खराब झाल्या कारणानं रांगोळी म्हणजे निषेधार्थ रांगोळी काढून या ठिकाणी त्याचा निषेध केलेला आहे. ही परिस्थिती तुम्ही पाहिलेली आहे. फक्त तळोजा वसाहतीमध्येच खड्डे अशातला भाग नाही. अहो, अगदी मेन हायवेला देखील त्याच पद्धतीने रस्ते खराब रस्ते आहेत. ग्रामीण भागात देखील त्याच पद्धतीने खराब रस्ते आहेत. सणासुदीचा काळ जवळ आलेला आहे, गणपती गणेशोत्सव जवळ आलेला आहे आणि त्यामुळे निश्चितच हे सर्व काम देखील लवकरात जर लवकर झालं पाहिजे आणि ज्याने कोणी याच्यामध्ये हलगर्जीपणा केला असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं या ठिकाणी म्हणतात. थोडक्यात बोला, आता हे संपलेलं आहे. बोला, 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 बोला. नाम आपका?
मैं अबू सालिम आदमी. मेरी यही मांग है कि गणपति बप्पा के आने से पहले पहले ये हमारा रोड बनना चाहिए और गणपति से पहले अगर नहीं बनेगा ये रोड तो हम ये बर्दाश्त नहीं करेंगे. गणपति आएगी, अगर उस गणपति को थोड़ा भी तकलीफ होगी, झुकेगा, तो इसके लिए हम लोग आके यहाँ पे आंदोलन में बैठ जाएंगे. इसलिए कि गणपति से पहले पहले ये पूरा रोड बनना चाहिए. सिडको से मेरी यही मांग है कि त्यौहार जो है हमारे महाराष्ट्र का बहुत बड़ा त्यौहार है ये.
बरोबर बरोबर
इससे पहले पहले, गणपति से पहले पहले हमारा ये रोड बनना चाहिए पूरा.
तर गणेशोत्सवाच्या पूर्वी हे या रोडचं म्हणजे दुरुस्ती व्हावी अशी मागणी केलेली आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
फक्त काही दिवसच अगदी 6-7 दिवस राहिलेले आहेत. त्याच्यामुळं खरोखरच प्रशासनाला हे जमणार आहे का? आणि जर नाही जमलं तर शेवटी लोकांचं म्हणणं आहे की आम्ही आंदोलन करू. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी कोणी याच्यामध्ये हलगर्जीपणा केला आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी देखील इथे मागणी केली जात आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.